शिंदे साहेबांनी त्यांच्या लेवलला ज्यावेळी निर्णय घेतला होता, ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्यावेळी निर्णय त्यांनी घेतला होता की तिन्ही संस्थांना म्हणजे सारथी असेल, बार्टी आणि महाज्योती असेल तर त्यांना सरसकट सर्व मुलांना फेलोशिप देण्याचा निर्णय झाला. मात्र त्यानंतर अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी ते त्यांच्या लेवलला मुलांना एका ठिकाणी एक न्याय आणि एका ठिकाणी एक न्याय केलेला आहे. आज
आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. आपण आहोत आझाद मैदान येथे. मैदानावरची लढाई हळूहळू सरकत समुद्रकिनारी गेली आणि त्या रुपरी वाळूतून हे सगळे आंदोलक जे पीएचडीचे विद्यार्थी आहेत त्यांना उचलून पोलिसांनी आझाद मैदानामध्ये आणलंय. ओबीसी समाजातीलच सिंधुदुर्गमधून आलेले नेते आहेत आपल्यासोबत, प्रोफेसर आहेत, प्राध्यापक आहेत. पेडणेकर सर, आपण त्यांच्याशी संवाद साधतो. पेडणेकर सर नमस्कार, स्वागत आहे. तुम्ही ओबीसीचं कोकणामध्ये नेतृत्व करतायत, मग तुमच्या या नेतृत्वाला कुठे सरकार दरबारामध्ये वाव आहे का यांना न्याय मिळवून देण्यासाठी?
नक्कीच, कारण आज मी ज्यावेळी मला काही मुलांचा कॉल आला की अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही समुद्रात उतरून आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आम्हाला आझाद मैदान पोलीस आझाद मैदान ग्राउंड ह्या ठिकाणी आणलेलं आहे, तर मी त्वरित ह्या ठिकाणी आलो आणि मुलांशी चर्चा देखील केलेली आहे. कारण दोन हजार बावीसला शिंदे साहेबांनी त्यांच्या लेवलला ज्यावेळी निर्णय घेतला होता, ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्यावेळी निर्णय त्यांनी घेतला होता की तिन्ही संस्थांना म्हणजे सारथी असेल, बार्टी आणि महाज्योती असेल तर त्यांना सरसकट सर्व मुलांना फेलोशिप देण्याचा निर्णय झाला. मात्र त्यानंतर अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी ते त्यांच्या लेवलला मुलांना एका ठिकाणी एक न्याय आणि एका ठिकाणी एक न्याय केलेला आहे. आज मी ओबीसी महाराष्ट्र महाराष्ट्राचा शिवसेनेचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला बोलू इच्छितो आणि मुलं देखील ओबीसी आहेत. मी एक संशोधक आहे मुंबई विद्यापीठमध्ये, त्यामुळे मुलांची कळकळ ही मला या ठिकाणी दिसते. आज जरी सरकारात असलो तरी मुलांना भेटणं हे गरजेचं होतं, ह्या या गोष्टीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि एका ठिकाणी तुम्ही एक न्याय करताय, मग आमच्या ओबीसीच्या मुलांवर का अन्याय होतोय? मला या माध्यमातून सांगायचं आहे की शिंदे साहेबांनी त्यावेळी निर्णय घेतला. जर शिंदे साहेब आज जर त्या ठिकाणी असते तर नक्कीच आज मुलांना फेलोशिप मिळाली असती. आज आमच्याकडील सर्व जे नेते आहेत त्यांचं हे म्हणणं आहे आणि आम्ही आमचे प्रयत्न करतो की कशा पद्धतीने मुलांना लवकरात लवकर ती फेलोशिप अदा करण्यात येईल. पण कुठेतरी खटकतंय की एकनाथ कुठेतरी खटकते अजितदादा पवार त्यांच्या लेवलला जो निर्णय घेत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी फेलोशिप थांबते. कारण सारथीला जी फेलोशिप आहे त्यांना ती नोंदणी दिनांकापासून त्यांना देण्यात आलेली आहे. सात आठ लाख रुपये त्यांना आताच जसं या ठिकाणी हाके साहेब म्हणालेत की सात ते आठ लाख रुपये त्यांच्या अकाउंटला आलेले आहेत, हा फॅक्ट आहे. त्यांना पाचच्याच एक पंधरा दिवसात सात ते आठ लाख रुपये त्यांना अकाउंटला मिळाले. मात्र महाज्योतीच्या मुलांना कित्येक आंदोलन केल्यानंतर देखील त्यांच्यावर दखल त्यांची घेतली जात नाहीये. तर यांना कुठेतरी न्याय देण्याचा आम्ही आमच्या लेवलला प्रयत्न करूच.
त्याच पार्श्वभूमीवरती ते आंदोलन करत आहे. पाहू या अधिवेशनामध्ये यांचा प्रश्न निकाली लागून ज्या अपेक्षेची त्यांना रक्कम अपेक्षित आहे ती त्यांच्या पदरात पडते का? मुंबई आझाद मैदान येथून सलीम खतीब सह दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.